नमस्कार, आज आपण उत्कटासन हे आसन शिकणार आहोत. या आसनाची संपूर्ण माहिती व कृती समजण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. उत्कटासन, उत्कट म्हणजे शक्तिमान, उत्कट म्हणजे भीतीदायक किंवा उंच सखल होय. हे आसन काल्पनिक खुर्चीवर बसल्यासारखे असते, म्हणून या आसनाला चेअर पोज असेही म्हणतात. हे आसन कसे करावे त्याची प्रत्यक्ष कृती याप्रमाणे आहे. प्रथम दंडस्थितीत या, म्हणजे ताडासनात सरळ उभे राहा. दोन्ही पाय जुळलेले ठेवा. पायाचे अंगठे व टाचा या जुळलेल्या असू द्या. हात सरळ ठेवा. आता श्वास घेत दोन्ही हात बाजूने डोक्यावर घ्या. हात डोक्यावर सरळ ताणून दोन्ही हाताचा नमस्कार करा. आता श्वास सोडा आणि गुडघ्यात वाका व मांड्या जमिनीशी समांतर ठेवून आपले शरीर वाकवा. पुढे झुकू नका, उलट छाती जितकी मागे खेचून धरता येईल तितकी खेचून धरा आणि संथ श्वसन चालू ठेवा. खुर्चीवर बसलेल्या स्थितीत स्थिर व्हा. कमीत कमी तीस सेकंद हे आसन टिकवा किंवा टिकवण्याचा प्रयत्न करा, कारण या आसनात तोल सांभाळणे कठीण असते. आसन सोडताना याप्रमाणे सोडावे. श्वास घ्या व पाय सरळ करा आणि दोन्ही हात मोकळे करा व बाजूने सावकाश खाली आणा आणि दंड स्थितीत या आणि विसावा घ्या. उत्कटासन केल्याने शरीरांतर्गत होणारे फायदे याप्रमाणे आहेत. उत्कटासन केल्याने खांद्यामधील ताठरपणा नाहीसा होतो, तसेच पायामधल्या बारीक सारीक विकृती ठीक होतात. पायाचे घोटे मजबूत होतात, तसेच पायाचे स्नायू समतोलपणे विकसित होतात. छाती व पोट यामधील पडदा वर उचलला जातो आणि हृदय सौम्यपणे दाबले जाते. तसेच पोटाचे अवयव व पाठ यामध्ये दृढता येते आणि छाती पूर्णपणे फुगवली गेल्यामुळे विकसित होते. जे लोक अश्वारोहण करतात त्यांच्यासाठी हे आसन अतिशय उपयुक्त आहे. सावधानता, ज्यांचे गुडघे दुखत असतील अशा व्यक्तींनी हे आसन करणे टाळावे. तसेच ज्यांचे गुडघ्याचे मांडीचे ऑपरेशन झालेले आहे अशा व्यक्तींनीही हे आसन करू नये. तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल अशी माझी खात्री आहे आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.